जय नरहरी, जय नाना. नामदार जगन्नाथ तथा Nana shankarseth मुंबई टर्मिनल नामांतर झालेच पाहिजेत. नाना प्रेमींनी आमदार संजयजी उपाध्याय यांची भेट घेऊन दिला निवेदन. मुंबईचे शिल्पकार व भारतीय रेल्वेचे जनक, तमाम दैवज्ञ व सोनार समाजाचे आराध्य आदरणीय नामदार जगन्नाथ तथा Nana shankarseth यांचे नाव टर्मिनल रेल्वे स्थानकास देण्याचा ठराव राज्य सरकारने मंजूर केला आहे. परंतु त्यांची अंमलबजावणी 16 एप्रिल 2025 रोजी करण्यात यावी, यासाठी नामदार Nana shankarseth स्मारक समिती व स्थानिक दैवज्ञ समाज संस्था पदाधिकारी व ज्ञाती बांधवांनी उपरोक्त विषय संदर्भात भाजपा बोरीवली विधानसभा क्षेत्राचे क्रियाशील आमदार संजयजी उपाध्याय यांच्यासोबत प्रतिष्ठानचे सरचिटणीस माननीय ॲडव्होकेट मनमोहन चोनकर यांच्या नेतृत्वाखाली सकारात्मक चर्चा झाली. सुसंवाद घडला व आमदारांनी टर्मिनल नामांतर विषयी वैयक्तिक लक्ष घालून संबंधितांशी चर्चा घडवून आणणे व हा विषय मार्गी लावण्यासाठी सर्वतोपरी सहकार्य करण्याचे समाज शिष्टमंडळास जाहीर आश्वस्त केले. बुधवार दिनांक 16 एप्रिल 2025 रोजी मुंबई सेंट्रल रेल्वे स्थानक येथे प्रातिनिधिक स्वरूपात नामदार जगन्नाथ तथा Nana shankarseth टर्मिनल यांचे नावे मुंबई सेंट्रल रेल्वे स्थानकाचे नामांतर झालेच पाहिजे. तसेच स्मारकासाठी मंजूर झालेला निधी संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची भेट मिळवून देणार असल्याचे यावेळी ठरले. त्याचबरोबर विधानसभेत आणि प्रांगणात नानांचे तैलचित्र लावण्यात यावे म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांनी 31 जुलै पुण्यतिथी दिवशी अभिवादन करावे, त्यासाठीचे निवेदन पत्रव्यवहार सोबत दिले. यासाठी नामदार Nana shankarseth प्रतिष्ठान व समाज बांधवांतर्फे याविषयी सरकार दरबारी शासनाचे लक्ष वेधण्यासाठी शांततेच्या मार्गाने आंदोलन छेडण्यात येणार आहे. त्यास आमदारांनी सदिच्छा भेट द्यावी हेही आवाहन, तसेच समस्त समाज बांधव व समाज संस्थांनी उत्स्फूर्तपणे या गंभीर विषयाबाबत जागरूक होऊन या नामांतर आंदोलनात बहुसंख्येने सहभागी व्हावे, असे जाहीर आवाहन नामदार Nana shankarseth स्मारक प्रतिष्ठानतर्फे ॲडव्होकेट चोनकर यांच्यातर्फे समस्त समाज बांधवांना करण्यात आले आहे. या शिष्टमंडळात ज्येष्ठ समाजसेवक ॲडव्होकेट सच्चिदानंद हाटकर, राजन चाचड, ज्येष्ठ छायाचित्रकार जयंत पेडणेकर यांच्यासह स्थानिक बोरीवली दैवज्ञ सोनार समाज अध्यक्ष राजेंद्र जी, उपाध्यक्ष वासुदेव नार्वेकर, सरचिटणीस श्वेताताई पावसकर, कार्यकारी सदस्य स्नेहताई चौडणकर, प्रसाद लवेकर, पद्माकर मदन दिवाकर व मनोहर मानकाने बंधू संदेश चोडणकर व दैवज्ञ ब्राह्मण समाज दहिसर अध्यक्ष लक्ष्मीकांत भडेकर, माजी अध्यक्ष प्रभाकर म्हशीळकर, चिटणीस नम्रताताई खेडेकर, गजानन खेडेकर, मनोज आचरेकर आणि गोमंतक दैवज्ञ समाज उत्कर्ष संस्था उपनगर मुंबईचे सर्वेसर्वा हनुमेश रिवणकर, प्रदीप रायकर, कोकण कट्टा अजित पितळे, दीपेश सावंत तसेच स्थानिक संस्थांचे पदाधिकारी समाज ज्ञाती बांधवांसह बहुसंख्येने सहभागी झाले होते, अशी माहिती स्वर्णकार समाज प्रसार वाहिनी ऋग्वेद सुवर्ण वार्ताला प्राप्त झाली. धन्यवाद. जय नरहरी, जय नाना.